एक मराठीतील सुंदर कविता, Ramnath Jaware लिखित कविता आहे. ही कविता गुलाबाचे फुले हा जो मराठी काव्यसंग्रह आहे, Ramnath Jaware लिखित जो काव्यसंग्रह आहे, या काव्यसंग्रहातील ही कविता आहे. कवितेचं नाव आहे काहीच नको. कवितेचं नाव आहे काहीच नको. तुझ्याकडून मला काहीच नको आहे, तुझ्याकडून मला काहीच नको आहे, the less तरी मी नाकारणार आहे, the less तरी मी नाकारणार आहे. तुझ्या आठवणीत मी शिकत आहे, तुझ्या आठवणीत मी शिकत आहे. मदत देऊ केली कोणी तरी नाकारण्याची मानसिकता तुझी जुनीच आहे. मदत देऊ केली कोणी जरी नाकारण्याची मानसिकता तुझी जुनीच आहे. असतील लाख अडचणी सोडत आहे, असतील लाख अडचणी सोडत आहे. आले आडवे जरी कोण आहे, आले आडवे जरी कोण आहे, स्वावलंबी जगण्याचा तुझा तो हट्ट आहे, स्वावलंबी जगण्याचा तुझा तो हट्ट आहे. मी तर स्वावलंबी जगलो आहे, मी तर स्वावलंबी जगलो आहे. इथे कोण कुणाचा साधा विचार करत आहे, इथं कोण कुणाचा साधा विचार करत आहे. जो तो इथे आपलीच गाडी, जो तो इथे आपलीच गाडी, आपलीच माडी सजावत आहे. जो तो इथं आपलीच गाडी, आपलीच माडी सजावत आहे, सजावत आहे. या ठिकाणी काहीच नको ही मराठीतील सुंदर अप्रतिम अशी कविता या ठिकाणी संपलेली आहे. पुन्हा भेटूया एक नवीन कविता घेऊन. तोपर्यंत विश्राम.